महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
आज आपण एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडवलेले हे प्रकरण आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून त्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जलसंपदा मंत्री आणि राज्यातल्या राजकारणातले एक बडे प्रस्थ असलेले radhakrishna vikhe patil यांच्यावर शेतकऱ्यांची फसवणूक करून शासनाचे पैसे हडप केल्याचा आरोप आहे. त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा होऊ लागली. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि radhakrishna vikhe patil यांना राजीनामा द्यावा लागणार का, हा खरा प्रश्न आहे. चला तर जाणून घेऊया या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात. नमस्कार, मी vijay chormare, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. हे प्रकरण आहे pravaranagar इथल्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याशी संबंधित. दोन हजार चार पाच आणि दोन हजार सात मध्ये कारखान्यानं शेतकरी सभासदांच्या नावानं बनावट कागदपत्र तयार करून union bank आणि bank of india या दोन बँकांच्याकडून कर्ज घेतलं होतं. आठ कोटी शहाऐंशी लाख म्हणजे जवळपास नऊ कोटी रुपयांचं हे कर्ज होतं. हे कर्ज ऊस उत्पादनासाठी बेसल डोस वाटपाच्या नावाखाली घेण्यात आलं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्यापर्यंत ही रक्कम पोहोचलीच नाही. या कारखान्याचे सभासद असलेले बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी हे प्रकरण धसास लावलंय. सुमारे पंधरा वर्षे स्थानिक पातळीपासून अगदी दिल्लीपर्यंत त्यांनी त्यासाठी संघर्ष केला. radhakrishna vikhe patil यांची राजकीय ताकद मोठी असल्यामुळे सरकारी यंत्रणा, पोलीस यंत्रणा यांच्याकडून त्यांना फारसं सहकार्य मिळालं नाही. परंतु केवळ प्रकरणाचा पायाच एवढा मजबूत होता की अखेरीस सर्वोच्च न्यायालयात त्याची दखल घेतली गेली. balasaheb vikhe हे चाळीस वर्षापासून pravaranagar कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद आहेत आणि त्यांनी हे प्रकरण धसास लावलेलं आहे. दोन हजार चार साली bank of india आणि युनियन बँकेकडून radhakrishna vikhe patil यांच्या साखर कारखान्यानं नऊ कोटी रुपयांचं कर्ज उचललं होतं. ते कर्ज कारखाना परतफेड करू शकला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली सरकारची शेतकरी व्यक्तिगत कर्जमाफी योजना जाहीर झाली. radhakrishna vikhe patil त्यावेळी राज्याचे कृषी मंत्री होते. त्यांनी या योजनेचा गैरफायदा घेऊन कारखान्याचं कर्ज फेडण्याचा निश्चय केला. त्यानुसार त्यांनी कारखान्याचं हे कर्ज सभासद शेतकऱ्यांच्या नावावर दाखवलं. त्यानुसार त्यांनी दोन्ही बँकांना सभासदांची यादी दिली. ऊस उत्पादनासाठी बेसल डोस वाटपाच्या नावाखाली घेण्यात आल्याचं हे कर्ज दाखवलं आणि याची फाईल तयार करून तुम्ही वर पाठवा, मी ती कर्जमाफी योजनेत बसून घेतो असं सांगितलं. radhakrishna vikhe patil सत्तेत असल्यामुळं आणि राजकारणातले बडप्रस्थ असल्यामुळं बँक अधिकारी किंवा अन्य कुठल्याही सरकारी यंत्रणेला त्यांचा शब्द डावलण्याचं धाडस नव्हतं. त्यामुळे त्यांच्या सूचनेनुसार बँकांनी ती फाईल वर पाठवली. राजकीय ताकद वापरून vikhe patil यांनी ही कर्जमाफी करून घेतली. ही बाब कारखान्याच्या सभासदांच्या लक्षात आली. आपण कर्ज घेतलं नाही आणि कर्जमाफी झाल्यावर ते जमाही झालं नाही हे त्यांच्या लक्षात आलं. कर्जमाफी योजनेचा गैरफायदा घेऊन सरकारच्या नऊ कोटी रुपयांवर दरोडा टाकल्याचं त्यांच्या लक्षात आलं. balasaheb vikhe जे तक्रारदार आहेत त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि साखर आयुक्तांच्याकडे तक्रारी केल्या. आम्ही कर्जच काढलं नाही तर कर्जमाफी कशी दिली असं त्यांनी त्या संदर्भात विचारलं. तक्रार झाल्यानंतर किंवा वारंवार तक्रारी झाल्यानंतर आणि त्याचा पाठपुरावा केल्यानंतर सरकारनं चौकशी समिती नेमली. त्याची चौकशी केली गेली आणि या चौकशीत लक्षात आलं की तक्रारदारांच्या तक्रारी तथ्य आहे. हे कर्ज कारखान्यानं घेतलंय, हे शेतकऱ्यांना दिलेलं कर्ज नाही. शासनाची नऊ कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं समितीच्या लक्षात आलं. balasaheb vikhe सतत पाठपुरावा करत होते, परंतु vikhe patil यांच्या राजकीय दबावाखाली यंत्रणांच्याकडून त्यांना कुठेही नीट माहिती सुद्धा मिळत नव्हती. दोन हजार अकरा बारा मध्ये ते स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करायला गेले. पोलिसांनी तो दाखल करून घेतला नाही. त्यावर त्यांनी राहता कोर्टात अपील केलं. राहता कोर्टानं या बोगस कर्ज प्रकरणी रीतसर गुन्हा नोंदवून चौकशी करण्याचे आदेश दिले. त्याविरोधात radhakrishna vikhe patil Aurangabad उच्च न्यायालयात गेले. उच्च न्यायालयाने राहता कोर्टाच्या विरोधात निकाल दिला, म्हणजे vikhe patil यांच्या बाजूने निकाल दिला. त्याविरोधात पुन्हा balasaheb vikhe सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने राहता कोर्टाचा निकाल कायम केला आणि आठ आठवड्याच्या आत गुन्हा नोंदवून अहवाल सादर करण्याचा आदेश दिला. या सगळ्या प्रक्रियेत तेरा चौदा वर्षाचा कालावधी गेलेला आहे. balasaheb vikhe यांना राहता कोर्ट, स्थानिक पोलीस स्टेशन, त्यानंतर राहता कोर्ट, त्यानंतर औरंगाबाद उच्च न्यायालयाचं खंडपीठ आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालय असा सगळा प्रवास करायला लागलेला आहे. दरम्यानच्या काळात अनेक सरकारी यंत्रणांशी त्यांना संघर्ष करावा लागलेला आहे आणि या सगळ्या संघर्षानंतर सर्वोच्च न्यायालयाने लक्षात आलं की या तक्रारीत तथ्य आहे, हे कर्ज कारखान्याने घेतले, हे कर्ज शेतकऱ्यांसाठी घेतलेलं नाही. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने गुन्हा नोंद करण्याचा आदेश दिला आणि vikhe patil यांच्यासह चोपन्न जणांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवला गेला.
म्हणजे एवढ्या प्रदीर्घ लढाईनंतर सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिल्यानंतरही काही प्रश्न अनुत्तरित राहत आहेत. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे radhakrishna vikhe patil हे सत्तेतलं बडे प्रस्थ आहे, मंत्री आहेत, त्यामुळे त्यांची निष्पक्ष चौकशी होण्याबाबत शंका आहे. कारण सगळ्या शासकीय यंत्रणा त्यांच्या आणि त्यांच्या पक्षाच्या आधिपत्याच्या खाली काम करतायत. त्यामुळे तक्रारदार balasaheb vikhe यांनी या प्रकरणाची चौकशी नगर जिल्ह्याच्या पोलिसांच्याकडे न देता त्यासाठी स्वतंत्र चौकशी अधिकारी नेमावा आणि चौकशी करावी अशी मागणी केली. म्हणजे चौकशी पूर्ण होईपर्यंत radhakrishna vikhe patil यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा किंवा मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी या संदर्भात करण्यात आली आहे. या प्रकरणानं राजकीय वादळ निर्माण केलंय, अक्षरशः राजकीय वादळ निर्माण केलंय, कारण राज्याच्या मंत्रिमंडळातल्या एका मोठ्या मंत्र्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. विरोधकांचं चिंदीभर प्रकरण सापडलं तरी भाजपचे लोक आकाश पाताळ एक करतात, परंतु एवढ्या मोठ्या शेतकरी फसवणूक प्रकरणावर सगळे मूग गिळून गप्प आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सोयीस्कर म्हणून मौन पाळलंय. खासदार निलेश लंके आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी vikhe patil यांच्यावर या संदर्भात टीका केली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. vikhe patil यांनी उलट राजीनामा मागणाऱ्या संजय राऊत यांनी आपल्यावरील गुन्ह्यांचे पाहावे, माझ्या कधी अडचणी वाढत नसतात, आमच्यामुळे इतरांना दणके बसतात अशी प्रतिक्रिया दिली. म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्या विरोधात आदेश दिल्यानंतरही त्यांचा ताठा कमी झालेला नाही हे लक्षात येऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयातलं प्रकरण असल्यामुळं आणि सकृत दर्शनी सरकारची फसवणूक झाल्याचं सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलंय. अशा प्रकरणामध्ये संबंधित मंत्र्याचा राजीनामा घेतला गेला असता, परंतु भाजपची तशी परंपरा नाही, त्यामुळे तूर्तास radhakrishna vikhe patil यांचा राजीनामा घेतला जाण्याची शक्यता कमी आहे. परंतु नजीकच्या काळात देवेंद्र फडणवीस यांना त्यांचा राजीनामा घ्यावाच लागेल असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. धनंजय मुंडे यांच्यानंतर radhakrishna vikhe patil यांची विकेट जाणार हे जवळपास निश्चित मानलं जातं. बहुमताच्या बळावर गोंधळ घालून विरोधकांच्यावर मात करता येते. माध्यमांच्या मधून म्हणजे प्रसारमाध्यमांच्या मधून जागा व्यापून खोटं सांगून आपलं खोटं तेच खरं आहे असं बिंबवता येतं, पण सत्य लपवता येत नाही. परंतु महायुती सरकारनं आपल्या मंत्र्यांच्यासाठी झटका नव्हे तर हलाल धोरण स्वीकारलंय. म्हणजे धनंजय मुंडेंचं आपण बघितलं, दीड दोन महिने प्रसार माध्यम, वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते सगळीकडून त्यांचा हालहाल करण्यात आलं आणि नंतर त्यांची विकेट काढण्यात आली. त्याच पद्धतीनं vikhe patil यांची सुद्धा यथावकाश विकेट जाईल असं राजकीय वर्तुळात मानलं जातं. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.